तर मी आलो आहे हरदेव आर्ट्समध्ये आहे, वनमाळे हॉल, दादर पश्चिम, 30 वर्ष बाप्पाच्या सेवेत. आणि त्याच्याच बाजूला हे मखरचं शॉप आहे. तर मी आतमध्ये जाऊन दाखवतोय. स्टार्टिंगलाच आहे डेकोरेशनचं मटेरियल. मखर आहे, 16,000 रुपये प्राईज आहे मखरची. मंगलमूर्ती, हे ब्रह्मांड नायक.
हे कसे?
कसे आहे मखर?
मकर कशी आहे?
हा 7,000.
7,000.
7,000.
कमी जास्त होईल.
हे मंगलमूर्ती सगळे सेम आहे.
ठीक आहे. 1, 2, 3, 4, 5, 5 सगळे.
महादेव, ब्रह्मांड नायक,
7,200.
7,000.
7,200.
4 पिलर आसन ची प्राईज आहे 8,000, 5,000. ओके. माझ्या मागच्या बाजूला आहे दादर स्टेशन आणि त्याच्यात लेफ्ट साईडला आहे ते जे मी दाखवले आता तुम्हाला रेडीमेड गणपतीचे मखर. हे गणेश बुक डेपो इथे पडदे श्रीकृष्ण शुद्ध शाकाहारीच्या बाजूला. इथे पण पडद्याचं शॉप आहे एक. ते रेडीमेड मोर आहे, ओम आहे. तर आम्ही पोचलो आहे CST station, Chhatrapati Shivaji Maharaj terminal.
It's not a game, it's a rage thing.
Rana बँगलच्या खाली एक शॉप आहे, राणा कॉल सेंटर. इथे पण गणपतीचे शॉप भेटतात. ते आहे प्रॉफिट मार्केट, इकडं भुलेश्वर मार्केट आहे या साईडला. इथं पण पडद्याचे शॉप आहेत. आता मी आलेलो आहे प्रॉफिट मार्केटमध्ये. दोन्ही साईडने दुकान आहे. आज सॅटर्डे असल्यामुळे मागची दुकानं चालू आहेत, नाहीतर संडेला इथं बाहेर सर्वजण शॉप लावून विकायला बसतात. डुमकं वगैरे. हे लाईटीचं शॉप आहे. हे गार्डन.
इथं एक शॉप आहे. पूर्ण लाईट वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. या मार्केटमध्ये गर्दी बघू शकता किती मार्केटची. आता गणपतीला एक महिना बाकी राहिलेला आहे, तर सर्व सजावटीचं साहित्य वगैरे आलेलं आहे मार्केटमध्ये. हे डुमकेवाला आहे, हे फ्लावर्स, हे बघा जाळी, हे लाईट वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, हे नवीन लाईट आले. इकडे पण फुलं बिलं आहेत इथे. हे बघा फुलांची जाळी, हे छोटी छोटी फुलं. ही लाईट बघा 250 रुपयाला आहे. ते पण आहे रुपीज लाईट.
20 रुपये एक.
पूरा बंडल कैसा है?
कितना 100 पीस का आया था? कितना चाहिए?
हाँ, 100 पीस का.
100 पीस चाहिए, ले लो 15 रुपए का।
इथं एक लाईटीचं शॉप आहे मोठं. हे बघा लाईटीचं हे एक एक 1.5-1.5 हजार में फुल आहे. इथं पण आहे. तिकडे सगळे लाईटीचे शॉप आहेत.
हे आता ती नवीन आली आहे, दिसते झुमका.
कोण वाजवतं कैसा
400 रुपये.
आलेलं आहे क्रॉफर्ड मार्केट आणि त्याच्यासमोरच आहे तिकडे जे गणपतीसाठी शॉपिंग करण्यासाठी वेगवेगळे ते क्रॉफर्ड मार्केटमध्ये मी मगाशी दाखवले थोडीफार 2-3 दुकान आहे गणपतीसाठी. यावर्षी जास्त शॉप नाही आहेत, जे आहेत थोडेफार 2-4 दाखवले. तर यावर्षी काय मला वेगळं काय दिसलं नाही. तर तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. CST स्टेशनच्या बाहेर येऊन हे आहे क्रॉफर्ड मार्केटच्या मागं आहे तिकडं गणपती शॉपिंगसाठी. त्यांची गर्दी बघा. इथून सेंट्रल वेस्टर्न हार्बर तिन्ही साईडला ट्रेन जातात. इथं बोर्ड आहे ट्रेनचा, अंबरनाथ, भायखळा, घाटकोपर, ठाणे इकडून ट्रेन जातात सगळीकडे. सेंट्रल लाईन इंडिया इकडून चालू होते आपली. एवढं मोठा प्लॅटफॉर्म पूर्ण कवर आहे वरून पत्र्याच्या शेडने. ट्रेन बघा किती मोठा आहे.
इकडे सिक्युरिटी पण भरपूर टाईट आहे या साईडला. इलेक्ट्रिक रेल्वे, मध्य रेल्वे 1925 ते 2025, 100 वर्ष झाले रेल्वे विद्युतीकरण झाले मध्य रेल्वेचे. तर रात्रीचे 9:30 वाजले. तिकडून जे आहे मेल वगैरे ह्या साईडने सुटतात आणि जे लोकल आहे ते ह्या साईडने सुटतात. इथून ट्रेन सुटतात, लोकल ट्रेन ज्या इकडे जातात सेंट्रल लाईन मुंबईची. ही ट्रेन अंबरनाथला जाणार आहे, ही ट्रेन आसनगावला जाणार आहे. ही ट्रेन सुटणार आहे इथून. तर मी ट्रेन पकडायला चाललोय, बसायला जागा नाही भेटणार आहे. फायनल ट्रेन भेटलेली आहे आणि मला बसायला पण जागा भेटलेली आहे. आणि आता मी निघालो आहे घरी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.